महापालिका तसेच नगरपालिका निवडणुकीमध्ये निर्विवाद यश मिळवल्यानंतर भाजपची नजर आता सोलापूर जिल्हा परिषद निवडणुकीकडे लागली आहे. जिल्हा परिषदेमध्ये सर्वात जास्त जागा जिंकून जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद हे आपल्याकडे घेण्याचा भाजपचा सध्या प्रयत्न जोरदारपणे सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. मात्र सोलापूर जिल्ह्यातील विरोधक भाजपला सध्या जोरदार टक्कर देत असल्याचं पाहायला मिळतंय. मंगळवेढा तालुक्यात देखील या जिल्हा परिषद निवडणुकीच्या निमित्तानं भालके यांची तीर्थक्षेत्र विकास आघाडी तसेच काँग्रेस, राष्ट्रवादी आणि इतर मित्र पक्षांकडून भाजपसमोर तगडं आव्हान निर्माण करण्यात आलेलं आहे. मंगळवेढ्यातील भोसे जिल्हा परिषद गटामध्ये धनगर कार्ड खेळत भाजपकडून प्रदीपजी खांडेकर या शक्तिशाली उमेदवाराला उतरवण्यात आलेलं होतं. मात्र भालके गटानं या ठिकाणी हुकुमाचा एक्का काढत बसवराज पाटील यांना रिंगणात उतरवलं. त्यामुळे या भोसे गटात मात्र लढाईमध्ये चांगलाच ट्विस्ट आलेला आहे. या भोसे गटामध्ये सध्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडून बसवराज रामगोंडा पाटील हे जिल्हा परिषदेचे उमेदवार आहेत, तर भोसे पंचायत समिती गणामधून प्रवीण ज्ञानोबा मेटकरी यांना उतरवण्यात आलंय. तीर्थक्षेत्र विकास आघाडीचा प्रचार देखील आता जोरात सुरू झाला असून काल माचनूर येथे प्रचाराचा नारळ फोडून या प्रचाराला सुरुवात करण्यात आलेली होती. सध्या बसवराज पाटील यांच्याकडून भोसे गटामध्ये बेरजेचं राजकारण करण्यात येतंय. सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन जाणारा नेता म्हणून बसवराज पाटील यांची भोसे गटात ओळख आहे. त्यामुळे सर्वच जाती धर्मातील मतदारांचा सध्या प्रवीण मेटकरी तसेच बसवराज पाटलांना पाठिंबा मिळत असल्याचं पाहायला मिळतंय. सध्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या धुवाधार प्रचारामुळे भोसे गटात मात्र बसवराज पाटील यांचं पारडं सध्या जड झाल्याचं दिसून येतंय.